सोलापूर ते उस्मानाबाद या रेल्वे मार्गास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिरवा कंदील दाखवलेला आहे. या संदर्भात गेले दोन दिवसापासून आम्ही उस्मानाबादकरांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. या संदर्भात आज प्रतिक्रिया देण्यासाठी बसापाचे संजय कुमार वाघमारे आहेत आणि ज्येष्ठ पत्रकार राजा वैद्य आहेत. पहिल्यांदा आपण संजयजीला विचारूया की कालच परवा जे सोलापूरला जाहीर सभा झाली नरेंद्र मोदी यांची, त्यांनी घोषणा की करून सांगितलं की सोलापूर ते उस्मानाबाद या रेल्वे मार्गास त्यांनी हिरवा कंदील दाखवलेला. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या संदर्भात ट्विट करून मुख्य पंतप्रधानाचे आभार मानलेले आहेत. काय वाटतं, हा मार्ग आता तरी मार्गी लागेल का?
निश्चित एक संवैधानिक पदावर असलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि देशाचे पंतप्रधान या दोघांनी जर याला संमती दिली असेल आणि आश्वासन दिले असेल तर निश्चित हे मार्ग लागू शकतं. परंतु एक त्यामध्ये पण आणि परंतु असं आहे की आजपर्यंत साडेपाच पावणे पाच वर्षामध्ये एकही आश्वासन या सर्वसामान्य जनतेचं पा पालन करण्याचं काम केंद्रातल्या बी जे पी सरकारनं आणि राज्याच्या शासनकर्त्यांनी केलेलं नसल्यामुळं निवडणुकीच्या तोंडावर येणाऱ्या लोकसभेच्या निवडणूक ही डोळ्यासमोर ठेवून केलेली घोषणा असावी असा समज आहे. परंतु त्यांनी त्याबरोबर निधी दिलेला असल्यामुळं जर केलं तर निश्चित आम्ही त्याचं स्वागत करू.
या संदर्भात ज्येष्ठ पत्रकार राजा वैद्य आहेत, त्यांनी उस्मानाबादमध्ये जे आंदोलन झालं त्या आंदोलनात सुद्धा सहभाग घेतला होता. वैद्यजी, हे मला सांगा की पंतप्रधानाच्या घोषणेनंतर आता तरी या मार्ग मार्गी लागेल का?
निश्चितपणे असं वाटतं की हा मार्ग मार्गी लाग म्हणजे लागू शकतो, कारण गेल्या साठ वर्षापासूनची ही मागणी होती. शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई उद्धवराव पाटील यांनी पहिल्यांदा ह्या हा प्रश्न उचलला होता. विशेष सांगायचं म्हणजे रजाकाराच्या काळात रजाकारांनी या रेल्वे मार्गासाठी निधीचं सुद्धा नियोजन केलं होतं, परंतु त्यानंतर साठ सत्तर वर्षात या मार्गाचा कुणीही प्रश्न उच म्हणजे म्हणजे महाराष्ट्र सरकार असो, केंद्र सरकार असो, ह्यांनी कोणतंही मनावर घेतलेलं नाही. परंतु ह्या भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे कार्यकाळामध्ये हा प्रश्न आपले आमदार सुजितसिंह ठाकूर यांनी मनावर घेऊन म्हणजे वारंवार त्यांनी पाठपुरावा केला आणि जनआंदोलनाचा रेटा तर होताच होता, परंतु ठाकूर साहेब यांनी सी एम रेल्वे मंत्री पियुष गोयल यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केल्यामुळं हा प्रश्न निश्चितपणे मार्गी लागेल असं माझं मत आहे.
की उस्मानाबादचे जे भाजपचे विधान परिषदेचे आमदार आहेत सुजितसिंह ठाकूर यांच्या मुळं हा प्रश्न मार्गी लागला असं वैद्य यांचं म्हणणं आहे. पण आणखी एक पडद्यामागचा जो चेहरा आहे तो म्हणजे आपले जे प्रवीण गेडाम सर, सध्या पियुष गोयलचे रेल्वे मंत्री पियुष गोयल यांचे ते शासकीय पी आहेत, त्यांनी या संदर्भात सुद्धा पाठपुरावा केलेला आमच्या कानी येत आहेत. परंतु स्वतःचं नाव न घेण्याच्या अटीवर या संदर्भात त्यांनी संमतीसुद्धा दिलेली आहे. आपले गेडाम साहेबांनी त्यांचासुद्धा या संदर्भात मोठा वाटा आहे. मला एक सांगा वाघमारेजी की निव मार्च महिन्यामध्ये आचारसंहिता लोकसभेचे जारी होणार आहे आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही सवंग घोषणा असं वाटतंय का तुम्हाला?
निश्चित, कारण जर शासनाच्या मनामध्ये असतं जनहिताची कामं करायची तर त्यांनी पहिल्या वर्षामध्ये ते करायला पाहिजे होतं, अपेक्षित होतं. परंतु पाच वर्ष सर सरत आली असताना शेवटच्या टप्प्यामध्ये ही घोषणा केली, त्यामुळं निश्चितच संशय आहे. कारण आतापर्यंत जो पाच पावणे पाच वर्षाचा कारभार आहे त्या कारभारामध्ये मागच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये दिलेली जी आश्वासनं होती ते सगळे आश्वासनं त्यांनी कुठलेही एक आश्वासन पूर्ण केलेलं नाही आणि त्यामुळं पूर्णपणे त्याच्यावर आम्हाला संशय आहे. जरी निधी मंजुरीचे त्यांनी दिलेलं असलं तरी ते कितपत लोकांना आपल्याला प्रत्यक्षात उतरेल याचा डाऊट आहे.
या संदर्भात वाघमारेंचं म्हणणं आहे की जोपर्यंत हा मार्ग मार्गी लागत नाही तोपर्यंत काय खरं नाही आहे. मला एक सांगा की या मार्ग आता कुठेतरी मार्गी लागल्यानंतर श्रेयवादासाठी लढाई सुरू आहे, तर तुम्हाला काय वाटतं हे या श्रेयवादाची लढाई योग्य आहे?
श्रेयवादाची लढाई काही योग्य काही नाही. काही का असणार काम मार्गी लागणं महत्त्वाचं आहे. आणि आत्ता वाघमारेजी म्हणले की सवंग लोकप्रियते किंवा निवडणुकीसाठी ही बहुतेक घोषणा असेल. अजून साठ दिवस आहेत आचारसंहिता लागू व्हायला. ह्या साठ दिवसाच्या म्हणजे कार्यकालात जर सरकारच्या मनात आलं आणि रेल्वे मंत्र्याच्या जर मनात आलं, विशेष सांगायचं म्हणजे रेल्वे बोर्डाची मंजुरी आहे, रेल्वे मंत्रालयाची मंजुरी आहे, नीती आयोगानं सुद्धा मंजुरी दिलेली आहे आणि या सगळ्याची मंजुरी असल्यामुळं हे काम निश्चितपणे मार्गी लागेल. आणि श्रेय काय कुणाला घ्यायचं ते घेऊ द्या, पण काम मार्गी लागणं महत्त्वाचं आहे.
श्रेय कोणाला घ्यायचं आहे त्यांनी घेऊ द्या, परंतु हा मार्ग जो आहे तो मार्गी लागला पाहिजे. दुसरा असा आहे की जो पहिला टप्पा आहे तो उस्मानाबाद ते तुळजापूर झाला पाहिजे, कारण तुळजापूर हे महा मध्ये महाराष्ट्राचे कुलस्वामिनीचे वास्तव्य आहे. अनेक जे भक्त आहेत जे मुंबईकडून पुण्याकडून जे येणार आहे त्यांना हे रेल्वेची थेट सोय होऊ शकते. या संदर्भात आपण या दोघांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आणि श्रेय कोणा कोणीही घ्यावं, परंतु हा मार्ग मात्र.